हॅलो फ्रेंड्स, मी माया. तर फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Maya's Marathi vlog मध्ये. म्हटलं चला, आज बरेच दिवस झाले आपण लॉंग व्हिडिओ टाकला नाही, तर आज मी ठरवलं होतं की लॉंग व्हिडिओ आपण जो आहे तो अपलोड करूया. तर आज आहे संडे. तर हे बघा, मी आले होते वरती कपडे वाळू घालण्यासाठी आणि संकू पण लगेच माझ्या मागं मागं पळत आला. ते बघा, त्याला काही नाही, फक्त जे आहे ते पाणी खेळायला लागतं. आणि हे बघा, ह्या ज्या मुली आहेत ना, त्या आता नवीन किरायदार आलेत आमच्या शेजारी, त्यांच्या आहेत. त्यांना काही हिंदी पण येत नाही बोलता आणि ते कन्नडाच बोलतात त्यांच्या त्यांच्या भाषेमध्ये. आम्हाला तर काही कळत नाही कन्नडा, पण आता बघू, आम्ही पण शिकू थोडं थोडं. आणि आता वाजतो आहे एक, तर माझा स्वयंपाक वगैरे अर्धा तासा करून झालाय. आज संडे आहे, त्यामुळे आज आहे चिकन बिर्याणी, दम बिर्याणी जी आहे ती मी टाकली बनवायला. आणि म्हटलं चला आता कपडे वगैरे पण वाळू घाल येऊयात वरती. अजून थोडे अर्धे राहिलेत कपडे वाळू घालायचे, जेवढे बाटलीमध्ये वाळले तेवढे मी वरती घेऊन आली आहे. आणि खरं तर मी तुमच्यासोबत बिर्याणीचा पूर्ण व्हिडिओ शेअर करणार होते, पण माझा मूड थोडासा ऑफ होता सकाळपासून, त्यामुळं मला काही बोलायची इच्छाच नाही झाली, काय कसं हे करायचं म्हणून. त्यामुळे मग मी काय तो व्हिडिओ बनवलाच नाही. म्हटलं चला आता जरा थोडं वरती जाऊया, वरती जाऊनच जो आहे तो व्हिडिओ बनवूया. ऊन वगैरे पण खूप लागतंय, आता एक वाजतोय तरी, जो ऊन आभाळ ऊन आभाळ तसं सुरूच आहे इकडं, पाऊस पण सुरूच आहे. पण आता जरा थोडंसं बरं होतं, त्यामुळे मी वरती आले होते कपडे वाळू घालायला. नाही तर मी तिथेच गॅलरीमध्ये समोर टाकत असते, कारण की थोडं जरी पाऊस आला का लगेच सर्व कपडे जे आहे ते ओले होऊन जातात. हो, त्यांच्या कपड्याला काय लागलं हे, ते व्हाईट शर्ट आहे, कोणत्याचा कलर गेलाय काय माहिती. तुम्हाला तर डबल काम होऊन बसले. बघू आता त्याला परत धुवून काढावं लागेल व्यवस्थित. तर मी दम बिर्याणी बनवायला ठेवली, आता आपली एक पाच दहा मिनिटं मी दम बिर्याणी तयारच होईल. काय पिल्लू, कुठे काव? संकुला लगेच काव दिसते बघा, तिकडे एवढे कबूतर आहेत ना, एक मिनिट तुम्हाला दाखवते मी. ते बघा, ते मागं दिसतात ना, रोज त्याला ते त्याच्यातच खेळणं पाहिजे. कबूतर, काव आली काव गेली, बसतेच सुरू असते. बघा कसा बसलाय. काव आली बाय, ते बघा आली आता याची काव. चल चल आपण खाली जायचंय, पाणी नको खेळू मग, चल. हा हाय ऊन लागते, चल चल लवकर. ते बघा लगेच नळ सुरू करून ते पॅन्ट वगैरे कशी ओली केली. चल बिल्लू. बघा असं काही वातावरण आहे सध्या बँगलोर मधलं. ते ढग वगैरे एवढे छान वाटतात ना, जसे पांढरे ढग दिसत एकदम मऊ मऊ कापसासारखे, आणि असं निळं छार आभाळ, खरंच खूपच मस्त वाटतंय. पण आता तर ऊन एवढं लागतंय ना भरपूरच. ते बघा मस्त वातावरण दिसतंय असं. आणि आपले चंकू बघा, त्याला ऊन नाही लागत, कसं बारीक बारीक डोळे करते बघा. चंकू चंकू, तेव्हा कसं बारीक बारीक डोळे करतात, त्याला खेळायचं घोडा. काय नको, आपण घरचा खेळू, चल घरी खेळू, घरी चल. मी बाटली घेऊन खाली चालले ना, तर बघा त्याचं रडणं, त्याला वाटतं वरतीच थांबावं. चल बाई चल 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 चल, रडू नको. ते बघ ती दीदी आली, दीदी आली, दीदी दीदी चल चल. काय ते बघा ते बघ तिथे आली, बाळाकडे जाऊ आपण त्यांच्या. त्यांना एक बाळ पण आहे छोटं, त्याच्या मुली आहेत ना त्यांना एक छोटं बाळ पण आहे. आणि तो सारखा म्हणत असतो की मम्मी बाळाला घे, पण ते बाळ काय येत नाही, ते नऊ महिन्याचं आहे, त्यामध्ये ते त्याला घ्यायला गेलं ते काही येत नाही. चल चल चल. <laughs> तेव्हा कसा आगाऊपणा करतोय. चल बाळा चल. आता हे शेजारी आहेत ना, ते दोन तीन दिवस झाले आलेले आहेत, तर त्यांची शिफ्टिंग वगैरे चाललेली आहे सामानाची. हे बघा ह्या मुली. <laughs> हे बघ, हे दीदी सोबत खेळ. आवाज दे ग बाळा त्याला, आवाज दे. बघा ही त्यांची रूम आहे, त्यांचं सगळं सामान जे आहे ते शिफ्ट वगैरे करणं चाललेलं आहे. चला आता मी माझे अर्धे कपडे घेते. तर मी बिर्याणीला जे आहे ते दम लावून गेले होते. हे बघा आता मला वाटतं एक पंधरा ते वीस मिनिटं झाले, मी त्याला आता बंद करते. शिजला असणार आहे आपलं चिकन. आणि थोडेसे जे माझे कपडे वाळू घालायचे राहिलेले आहेत ते मी पहिले वाळू घालून घेते. हे बघा संकान कसा राडा केला किचन मध्ये, खाली सगळ्या प्लेटी वगैरे पांगून टाकल्यात. त्याला भांडेच नुसतं खेळायला आवडते, दुसरं काहीच खेळत नाही तो. हे थोडेसे कपडे आता आहेत वाळू घालायचे, ते मी वाळू घालते वरती. संकूचा रडायचा आवाज येत होता तर लगेच श्रुती गेली त्याला आणायला. संकू नाही बघा, श्रुतीने ना संकूचा मेकअप केला. संकू थांब थांब थांब, बघू बघू. हे बघा त्याला छान छान टिक्के लावले, पावडर लावले, मी त्याला आंघोळ घातली होती. आणि हे बघा यानं लगेच श्रुतीने त्याचा मेकअप केला तर छान. ते बघा कसं बघतो संकू, हाय कर ना, हाय. ते बघा त्याला त्यांना नवीनच आहे, त्यामुळे त्यांना कसं बघतोय. आता परत माझ्या मागं मागं वरती येणार कपडे वाळू घालायला लागायला. लय आग घाली संकू. काय ते बघा आला मागच आहे. वरती आम्ही असं जायला लागलो का त्याचं लगेच लक्ष असतं, कोण जातंय कोण येते, त्याचे पप्पा दीदी नाहीतर मी. बाहेर असं घराच्या पडलं लगेच त्याला कळते की चालले बाहेर, की लगेच पळत. हे बघा किती ऊन आहे. संकू नको रे संका. ते बघा <laughs> नुसतं मांग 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 आपल्या ते वाळू घालून झालेले आहेत. आणि आज मला वाटते चांगले कपडे जे आहेत ते वाळून निघतील, सुकून निघतील, कारण की पावसामुळे जे आहे ना ते व्यवस्थित कपडे वाळतच नाही, म्हणजे आंबट ओले असे राहतात नाही का. अरे बघा भरपूरच कडक ऊन आहे, डोळे पण दिपत आणि डोकं दुखायला लागले फार त्याने. हे बघा संकाचा राडा, ते बघ त्याची पॅन्ट घेते लागला धुवायला. नको रे संका, चल चल मी चालले. हे बघा काय लागलं का? हो कशाला मग पिल्लू वेड्यासारखं करतो सारे? बघ बर किती ऊन आहे. ना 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 जोरात लागलं. चलो चलो सगळी पॅन्टच उल्ली केली. चला आपण खाली जाऊ आता. मी नंतर बाटली राहू दे तिथं, नंतर चालेल आता बाटली, नाहीतर हा तसं तर काय येणारच नाही. <laughs> ओ चुप चुप.
अण्णा अण्णा अण्णा. संकून आज बरेच दिवसानंतर असे टिक्के लावलेत ना काजळाचे, तर खरंच छान दिसायला लागले ते बघा. तुम्हाला पण तो व्हिडिओ मध्ये दिसत असेल, त्याला मी टिक्के लावतच नाही. नाही, नाही, द्या, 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 द्या. अण्णा अण्णा श्रुतीची पॅन्ट काढ. आता हे बघा एक दुसरं लहान बाळ कसं घोडा खेळायला लागले. उतर श्रुती, श्रुती उतर. तर आता आपण बघू आपली चिकन बिर्याणी दम बिर्याणी झाली का नाही. तर जरा थोडा जड डब्बा आहे ना, त्यामुळे मी याच्यावरती ठेवलं होतं, कारण की त्याला दम लावायचा असला ना बिर्याणीला, अशी जड वस्तू काहीतरी ठेवली का म्हणजे त्याला चांगला दम जो आहे तो भेटतो आणि आपली बिर्याणी जी आहे ती छान होते. हा, तांदूळ वगैरे तर छान शिजला आहे बघा. म्हणजे कसं समजायचं चांगला आपला तांदूळ शिजलाय म्हणून. हे बघा, हे दाणे जे आहेत ना भाताचे ते असे वरती दिसतात. हे बघा दिसतायत ना वरती, हे वरती त्यांनी असे तोंड केलेत. चला आता मी बघते चिकन आपलं कसं शिजलंय तर. चाकू आपलं चिकन पण मस्त शिजलंय, छान टेस्ट आहे बघा. नेक्स्ट टाइम जे आहे त्याची पूर्ण रेसिपी आहे ना मग तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. आज तर काय मला जमलं नाही शेअर करायला, म्हणजे सगळी तयारी केली होती मी, फक्त व्हिडिओज क्लिक करायचा बाकी होता. पण नंतर माझ्या मनात आलं की जाते नको काढायला, दुसऱ्या वेळेस जे आहे ते करेन. हे बघा इथं मार खाल्लाय ना, मार खाऊन अभ्यास पण झालाय, आंघोळ नाही अजून, पाणी किती वेळचं तपलंय, किती वेळचं तपलंय पाणी, हम्म
मला जेवण करून करायचं आहे.
बघितलं का? श्रुतीची फेवरेट आहे ना चिकन बिर्याणी, त्यामुळे आता ती जोपर्यंत बिर्याणी खाणार नाही तोपर्यंत तिचं काही मन भरणार नाही. आणि हे बघा घरातला राडा संकूचा, सगळं घर घाण करून टाकतंय. दिवसातून तर दहा वेळेस झाडून घ्यावं लागतं, तरी पण इतका कंटाळा येतो मला ते घर साफ करून करून. तर काय लहान मुलं असल्यामुळे जे आहे ते घर घाणच होते, तुम्हाला तर माहितीच आहे. तर आता आम्ही जेवण वगैरे जे आहे ते करून घेतो. आमची बिर्याणी वगैरे पण जे आहे ते मस्त झालेली आहे, मी टेस्ट करून बघितली, तुम्हाला पण दाखवली आहे. पुढच्या टाइमला जे आहे ते मी नक्की त्याचा पूर्ण व्हिडिओ जे आहे ते व्लॉग तुमच्यासोबत शेअर नक्की करणार. तर फ्रेंड्स कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही माझ्या चॅनल जर नवीन असाल तर प्लीज माझ्या प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.